वाचा पुन्हा नकाशा, पण गावठाण शोधा. वाचा पुन्हा नकाशा, पण गावठाण शोधा. कोणीतरी मनाचे अंतिम ठिकाण शोधा. वाचा पुन्हा नकाशा, पण गावठाण शोधा. कोणीतरी मनाचे अंतिम ठिकाण शोधा. आणि नुसतेच नाव वाचा आई नव्या घरावर. नुसतेच नाव वाचा आई नव्या घरावर, वृद्धाश्रमात नंतर नामो निशान शोधा. सरणात या चितेला जाळा भले तुम्ही पण, सरणात या चितेला जाळा भले तुम्ही पण, येताच ती स्मशानी प्रेतात प्राण शोधा. गझल घेतो. बोकडागत जन्म येथे फार अगतिक भेटला. बोकडागत जन्म येथे फार अगतिक भेटला, ऐन तारुण्यात आलो आणि खाटीक भेटला. बोकडागत जन्म येथे फार अगतिक भेटला, ऐन तारुण्यात आलो आणि खाटीक भेटला. हिंडते दाही दिशांना भूक वनवन सारखी, हिंडते दाही दिशांना भूक वनवन सारखी, भाकरीचा नेमका पत्ता अनामिक भेटला. पावलांनी मानली बस एवढ्यावर धन्यता, पावलांनी मानली बस एवढ्यावर धन्यता, भेटले ना फूल पण काटा सुवासिक भेटला. पावलांनी मानली बस एवढ्यावर धन्यता, भेटले ना फूल पण काटा सुवासिक भेटला. औषधानेही बरा होणार नाही तो सहज, औषधानेही बरा होणार नाही तो सहज, नेमका आजार अस्सल अनुवंशिक भेटला. कापण्याच्या तो अगोदर तासभर करतो पूजा, कापण्याच्या तो अगोदर तासभर करतो पूजा, कोंबड्याला तर कसाई शुद्ध आस्तिक भेटला. कापण्याच्या तो अगोदर तासभर करतो पूजा, कोंबड्याला तर कसाई शुद्ध आस्तिक भेटला. आणि अंतिम शेर, घातपाताचा पुरावा दाखवू कोणास मी, घातपाताचा पुरावा दाखवू कोणास मी, जग बुडालेल्या ठिकाणी फक्त नाविक भेटला, जग बुडालेल्या ठिकाणी फक्त नाविक भेटला. धन्यवाद.